श्रोते हो, श्राव्यकथा मराठी चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांची एक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे फाशी जाणारी चंद्रकोर. या कथेचा पुढचा भाग मी आपल्याला आता सादर करत आहे. दुपारी तीनच्या सुमारास जयकर पुन्हा वामनच्या घरी येऊन हजर झाले. आता तिथे त्यांचे आणखी काही सहाय्यक येऊन हजर झाले होते. सब इन्स्पेक्टर कदम घटनास्थळाचा पंचनामा करत होते. बाहेर पोलीस ॲम्ब्युलन्स उभी होती. बघ्यांची गर्दी अजूनही तिथेच होती. पोलीस सर्जन खरं तर जाणार होते, त्यांचे जरुरीचे प्राथमिक काम संपले होते. परंतु ज्या अर्थी जयकरांना यायला उशीर होत आहे त्या अर्थी त्यांना आरोपी सापडला असावा, ते आता आरोपीला घेऊनच येतील असं त्यांना वाटत होतं. आणि केवळ ज्या आरोपीला पाहावे, त्याच्या शरीरावर काही जखमा असल्या तर त्या इथेच पाहाव्यात असा विचार करून ते थांबले होते. ते आता जायला निघणार तेवढ्यात जयकर तिथे येऊन पोचले होते. सॉरी डॉक्टर, थोडा उशीरच झाला. ठीक आहे जयकर, सर्जन म्हणाले. मी माझं काम संपवलं आहे. तुम्हाला जो इमिजिएट रेफरन्स हवा आहे तो मी आता तोंडी सांगतो. ऑफिशियल रिपोर्ट नंतर पाठवतो. तुम्ही बॉडी आमच्याकडे पाठवण्याची व्यवस्था करा. आताच करतो. जयकरांनी सब इन्स्पेक्टर कदमांना खूण केली. कदम बॉडी हलवण्याच्या तयारीला लागले. बाईचं वय अंदाजे अठ्ठावीस वर्ष आहे. मी पोस्टमॉर्टेम बारा वाजता सुरू केलं आहे, सर्जन सांगत होते आणि कामन लिहून घेत होते. माझी पक्की खात्री आहे की ही बाई आठ तासापूर्वी जिवंत होती. हां? जयकर गोंधळले. होय जयकर, ही बाई आठ तासापूर्वी जिवंत होती हे मी मेडिकल एव्हिडन्सच्या आधारे सांगतो. अंगावर एकही इंजुरी नाही. हिचा गळा दाबण्यात आला आहे. हिच्या अनेक शिरा तुटलेल्या अवस्थेत आहेत. शिवाय या बाईच्या अंगावर कुठलंही वस्त्र नाही. मी या निष्कर्षाला आलो आहे की खून झाल्यानंतर या बाईला विवस्त्र करण्यात आले असावे. म्हणजे रेप नाही? नाही जयकर, रेप नाही. मलाही अगोदर तसे वाटले होते, पण तसा प्रकार नाही. ज्या व्यक्तीचा गळा दाबला जात असतो ती व्यक्ती प्राण सोडताना लघवी तरी किंवा वीर्यपात करते, हे तुम्हाला कदाचित माहितीच असेल. जयकरांनी संमतीदर्शक मान हलवली. या बाईचं लग्न झालं असावं. असावं हा शब्द मी मुद्दामून वापरतो, कदाचित झालंही नसेल, पण अनेकदा शरीरसंबंध घडून आलेला आहे. हो, जयकरांनी हुंकार भरला. मात्र ही बाई कुठल्या तरी चांगल्या घरातील दिसते. नीट वापरलेले तरी वळणदार केस, कोरीव भुवया, थोडीफार वाढवलेली नखं, पुन्हा नखावर लिपस्टिक, पायांचे तळवेही स्वच्छ आहेत. अंगावर एकही दागिना नाही, पण ते दागिने काढून घेतले असावेत. तिच्या डाव्या हाताच्या मधल्या बोटाचा आणि डाव्या मनगटावरचा काही भाग पांढरट आहे. कानाच्या पाकळ्याही पांढरट आहेत. कपाळावरील कुंकवाची जागा पांढरट आहे. म्हणजे यापूर्वी या ठिकाणी दागिने असावेत, नंतर ते नाहीसे झाले आहेत.
आम्ही तुम्हाला प्राथमिक माहिती एवढी दिली आहे. या माहितीचा तुम्हाला कितपत उपयोग होतो तो बघा. Thanks doctor, मी आपला आभारी आहे. तुमची ही माहिती मला उपयोगी पडेल असं मला वाटतं. डॉक्टर, आता एक काम करा. बोला. डेड बॉडी आता तिथे येतेच आहे, तर या बाईच्या हातापायांची नखं कापून ठेवा. मला ती हवी आहेत. माझा ऑफिसर तुमच्याबरोबर येईल, तो पंचनामा करून नखं ताब्यात घेईल. पोलीस सर्जन क्षणभर विचार करू लागले. नंतर जयकर असं का म्हणताय ते त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी संमतीदर्शक मान हलवली. यानंतर पोलीस सर्जन आणि सब इन्स्पेक्टर कदम एका शिपायासह तिथून बाहेर पडले आणि मृतदेहाच्या अधिक तपासणीसाठी हॉस्पिटलच्या रोखाने निघाले. फिंगरप्रिंटचे तज्ज्ञ अधिकारी श्री सुळे तिथे हजर होते. त्यांनी त्यांचे काम संपवले होते, परंतु त्यांच्या चेहऱ्यावरून ते काहीसे नाराज दिसत होते. त्यांनी केलेल्या कामामध्ये त्यांना फारशी प्रगती आढळली नव्हती. काहीशा निराश स्वरात ते म्हणाले, तुम्ही आमच्यावर फारसे किंवा जवळजवळ विसंबून राहूच नका. आम्हाला सगळी पुणेरी मिसळ सापडली आहे. असं वाटतं या सुटकेसला कितीतरी जणांचे हात लागले असावेत. आता हेच पहा, तो हमाल, वामन, खुद्द आरोपी, खुद्द दुकानदार, क्लोकरूमचा क्लार्क, कदाचित बलसाड स्टेशनवरचा हमाल, यापैकी कोणाचे कोणाचे ठसे इथे सापडले आहेत ते आत्ताच काही सांगता येणार नाही. मी माझा एक एक्सपर्ट एक्झामिनर या जॉबवर बसवतो आहे. समुद्रमंथन करून काही मोती आढळले तर ते बाहेर काढूच, पण यात आम्हाला फार यश येण्याची काही शक्यता नाही. म्हणून तुम्हाला सांगतो की आमच्यावर विसंबून राहू नका. पोलीस सर्जनांनी मेडिकल सायन्सचा उपयोग करून जयकरांच्या तपासकामात बरीच मौलिक भर घातली होती. पोलीस सर्जनांचा अहवाल जयकरांना किती उपयोगी पडणार होता हा पुढचा भाग होता, पण तो अहवाल महत्त्वपूर्ण होता. आता जी दुसरी भिस्त होती ती फिंगरप्रिंटची, ती पहिल्या बॉलच उडवली होती. पण सुळे तरी काय करणार? कोणा अज्ञात गुन्हेगारांचे ठसे अगोदर शोधायचे होते. ते मिळाल्यानंतर ते पकडलेल्या आरोपीचेच आहेत हे सिद्ध करायचं होतं. ही काय साधी गोष्ट होती का? जयकर त्यांची अडचण समजू शकत होते. सुळे, तुमची अडचण मी समजू शकतो, जयकर म्हणाले, पण तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश येवो एवढीच माझी इच्छा आहे. प्रयत्न करतो जयकर साहेब. सुळे आपल्या सहाय्यकांसह निघून गेले. फोटोग्राफर देखील आदेशाची वाट पाहत जयकरांच्या तोंडाकडे बघत होता. तुझं काम झालं? हो साहेब. मग इथे काय थांबलायस? मला ते सारे फोटो रात्रीपर्यंत पाहिजेत. ऑफिस गाठ आणि ताबडतोब ते सारे फोटो डेव्हलप कर. साहेब, मी एक रोल पुढे पाठवला आहे. कदाचित आपल्याला आउटडोअरला जावं लागेल म्हणून मी थांबलो होतो. नाही, आता आउटडोअरवर काही नाही, तू जा ऑफिसात. फोटोग्राफर तातडीने निघून गेला.
खोलीत ती सुटकेस पडली होती. खाकी रंगाची ती सुटकेस नवी कोरी करकरीत दिसत होती. त्या सुटकेसवर नवभारत ट्रंक मॅन्युफॅक्चरिंग असे गुजराती मजकूर असलेले एक लेबल चिटकवले होते. याचाच अर्थ ती सुटकेस गुजरात राज्यात कुठेतरी बनवण्यात आली होती. याचा अर्थ असा होतो की सबंध गुजरातमध्ये या सुटकेसची विक्री होत असावी. पण समोरची सुटकेस नेमकी कोणत्या दुकानातून विकली गेली आहे हे समजायला मार्ग नव्हता. तशात डेड बॉडी बलसाडून आली आहे म्हणजे या सुटकेसची खरेदी प्रामुख्याने बलसाडमध्येच झाली असणार असा तर्क करण्यात येत होता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुटकेस रोजच्या वापरातली दिसत नव्हती. अगदी नवी कोरी करकरीत होती. म्हणजे केवळ डेड बॉडी मुंबईपर्यंत नेण्यासाठी तिचा उपयोग करण्यात आला आहे हे समजत होतं. दीडशे ते दोनशे रुपयांची सुटकेस असावी असा अंदाज जयकरांनी केला. जयकरांनी अत्यंत बारकाईने सुटकेसची पाहणी सुरू केली. सुटकेस एकदम म्हणजे एकदम रिकामी होती. तरी जयकर एकदम चमकलेच. त्यांनी ती रिकामी सुटकेस दोन्ही हातांनी वर उचलली आणि अत्यंत बारकाईने त्या रिकाम्या सुटकेसकडे ते पाहू लागले. पाहता पाहता जयकर गंभीर झाले. इथे वामन आणि कांबळे जयकरांची अवस्था पाहून गोंधळात पडले. त्यांना समजेना की नेमकं काय घडलंय. गंभीर अवस्थेत जयकरांनी सुटकेस बंद केले आणि म्हणाले, ठीक आहे, चला आता. जयकरांची पार्टी ऑफिसच्या रोखाने जाण्यास निघाली. वामन अर्थातच बरोबर होता. तो खुनी नव्हता, पण म्हणून काही त्याची ताबडतोब सुटका होणार नव्हती. जयकर स्टेशन वॅगनमध्ये बसून शांतपणे विचार करत होते. ते ऑफिसात निघाले होते, पण अजूनही त्यांना आपल्याला नेमकं काही सापडलं आहे असं वाटत नव्हतं. उलट आपण एक फार मोठी गुंतागुंत बरोबर घेऊन ऑफिसात जात आहोत असंच त्यांना वाटत होतं. जयकरांच्या मनामध्ये एक नव्हे तर अनेक महत्त्वाच्या शंका निर्माण झाल्या होत्या. काही विलक्षण गुंतागुंतीचे प्रश्न त्यांच्या नजरेसमोर नाचत होते. आपल्या मनामध्ये जे प्रश्न आहेत तेच प्रश्न कामत आणि कांबळेंच्या मनात आहेत का? जयकरांनी त्यांना भेडसावणारे प्रश्न मनातच ठेवले. कामत आणि कांबळे स्वतःहून ते प्रश्न आपल्यासमोर ठेवतात का हे त्यांना बघायचं होतं. जयकरांना एकूण चार साक्षीदार सापडले होते. वामन निर्दोष ठरत होता. बलसाडून आलेल्या व्यक्तीचे अरुण चंदावरकर त्याचे वर्णन समजले होते, तरी जयकर अस्वस्थ होते. कोणते प्रश्न त्यांना बेचैन करत होते? त्या रिकाम्या सुटकेसमध्ये जयकरांना असे काय आढळले की ज्यामुळे ते गंभीर झाले होते? जयकर ऑफिसात पोहोचले, पण आपण मोकळे जावलो आहोत असं त्यांना काही वाटेना. कुठेतरी ते अस्वस्थ झाले होते. ऑफिसात पोहोचताच ते तडक त्यांच्या असिस्टंट कमिशनरांच्या चेंबरमध्ये शिरले. आता वाजले होते साडेदहा. ऑफिसच्या पटांगणातच त्यांनी क्राईम ब्रांचच्या असिस्टंट कमिशनरांची गाडी बघितली होती. साडेदहापर्यंत साहेब थांबलेत म्हणजे ते आपलीच वाट बघत असणार हे जयकरांनी ओळखले. ए सी पी साहेबांना भेटून जयकरांनी त्यांना संबंध प्रकरणाची माहिती दिली. अर्थात क्राईम ब्रांचचे इन्स्पेक्टर म्हणून ते त्यांचे कर्तव्य होतेच. ए सी पी साहेब जयकरांचं बोलणं ऐकत होते आणि ऐकता ऐकता हम्म, ओ, येस, अच्छा ओके वगैरे वगैरे त्यांच्या नेहमीच्या सवयीने बोलत होते. जयकरांचं बोलणं संपलं तसं ते म्हणाले, तुम्ही त्या वामनचं आता काय करणार आहात? तो तर तुमचा आरोपी नाही. तरी मी त्याला बंद करणार आहे सर, जयकर चटकन म्हणाले. वामन मर्डरर नाही मला माहिती आहे, पण या केसशी संबंधित सुटकेस त्याच्याकडे सापडली आहे. अर्थात सर, ती सुटकेस चोरीस नेल्याची कंप्लेंट कोणी करणार नाही, पण माझा एक महत्त्वाचा विटनेस वामन, तो मला माझ्या कस्टडीत हवा आहे सर. मग तुम्ही त्याला आता बंद करणार? उद्या मला डी सी पी साहेब विचारतील. सर, डी सी पी साहेबांना जरूर सांगा की वामन आपल्या कस्टडीत असणं आपल्याला दोन प्रकारे फायद्याचं आहे. एक तर तो आपला या केसमधला महत्त्वाचा साक्षीदार आहे आणि दुसरी तेवढीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरी मी वामनला बंद केला तरी मी त्याला लॉकअपमध्ये ठेवणार नाही. वामन जास्तीत जास्त वेळ आपल्या पिक पॉकेटिंग स्क्वॉडसोबत राहील. कदाचित लाईनीवरच्या काही नवीन गोष्टी वामनमुळे आपल्या स्टाफला समजतील. हा हा, हे तुमचं म्हणणं मला मान्य आहे. मी इथे येण्यापूर्वी वामनची लॉकअप डायरी एंट्री करायला सांगितली आहे सर. या क्षणापर्यंत मला ते प्रकरण सोपं दिसत नाही. हे तुम्ही म्हणताय? I am very sorry sir, पण प्रत्येक प्रकरण सोपं आहे असं आपण कसं समजावं? एवढं होऊनही मला नेमकी लाईन ऑफ ॲक्शन दिसत नाही. पण मला खात्री आहे आपण ही केस डिटेक्ट करू. तुम्ही तुमचा ऑफिसर बलसाडला पाठवा. हो सर, मी एक ऑफिसर बलसाडला पाठवतो. ए सी पी साहेब हे जयकरांना नवीन ते काय सांगत होते? डेड बॉडी गुजरातहून आली होती. गुजरात पोलिसांचा वायरलेस मेसेज मुंबई पोलिसांना मिळणार होताच. अर्थात हा वायरलेस कोणी स्त्री बेपत्ता असल्याचा येणार होता, इतर अनेक बेपत्ता व्यक्तींच्या नावासह. यासाठी जवळजवळ पंधरवडा जाणार होता. आणि इथे त्याच रात्री इन्स्पेक्टर जयकर फ्लाइंग राणीने आलेली एक डेड बॉडी आम्ही ताब्यात घेतली असा वायरलेस मेसेज गुजरात पोलिसांना पाठवणार होते. ए सी पी साहेबांचा निरोप घेऊन जयकर आपल्या केबिनमध्ये आले. आता यापुढे कुठलीही हालचाल करण्यापूर्वी वामनचा प्रश्न सोडवणं आवश्यक होतं. वामनची लॉकअप डायरी केली आहे हे कामतांनी जयकरांना कोड लँग्वेजमध्ये सांगितलं. तसं जयकर वामनकडे बघत म्हणाले, वामन, आता तू आमचा पाहुणा. हे बघ, तुझं नशीब म्हणजे तू आमच्या हातात सापडलास. आता तू आम्हाला आमचा आरोपी सापडेपर्यंत आमच्यासोबतच राहायचं. हे बघ, आणि आमचा लॉकअप कसा आहे तो बघून घे. अरे फॅन्सी ड्रेस आहे, फॅन्सी ड्रेस. बघ एकाहून एक कसे नमुने आहेत ते. हवालदार, याला पीपीकडे द्या. रात्री माझ्या नावाची एक मटण राईस प्लेट द्या. हो साहेब. वामन मनोमन खुश झाला असावा. पीपीकडे द्या या बोलण्याचा अर्थ त्याने पिंजऱ्याकडे द्या असा काढला असावा. परंतु पीपी म्हणजे पिक पॉकेटवाल्यांकडे ताब्यात द्या हे वामनला कसं समजणार? कांबळे हवालदार वामनला आत घेऊन गेले आणि पुन्हा जयकरांसमोर येऊन उभे राहिले.
जयकर आपल्या केबिनमध्ये येऊन बसले तेव्हा तिथे सब इन्स्पेक्टर कदमही येऊन पोचले होते. त्यांनी मृत तरुणीच्या हातापायांची नखं काढून आणली होती. जयकर आपल्या सर्व सहकाऱ्यांकडे बघत म्हणाले, बोला आता लाईन ऑफ ॲक्शन काय घ्यायची? सर, बलसाड ट्रीप करावी लागेल, कामत म्हणाले. ती तर करावी लागेलच, पण आपण आता क्रमाक्रमाने विचार करूया. हा अगदी प्लेन मर्डर आहे. सर्व गोष्टी नीट चौकटीत बसवून हा खून करण्यात आला आहे, यात शंकाच नाही. हा जो कोणी अरुण चांदावरकर आहे, तूर्त आपण त्याचं हेच नाव खरं आहे असं समजूया. त्यानं बलसाड मुंबई आजच्या तारखेचं रिझर्वेशन अगोदरच करून ठेवलं आहे. आता डॉक्टर काय म्हणतात ते पहा. त्यांनी पोस्टमॉर्टेम दुपारी बारा वाजता सुरू केलं आहे. त्यांचं म्हणणं हा खून पोस्टमॉर्टेमपूर्वी आठ तास अगोदर झाला असावा. फ्लाईंग राणी बलसाडला सकाळी सहाच्या सुमारास येते. आपल्या टेबलावरील All India Railway time table चाळीत जयकर पुढे म्हणाले. म्हणजे त्यापूर्वी दोन तास जर धरले तर या बाईचा खून पहाटे चार वाजता झाला असावा असा अनुमान काढता येते. म्हणजे साहेब, कांबळे हवालदार म्हणाले, म्हणजे ही सुटकेस देखील कालच खरेदी केली असावी. अगदी बरोबर, सुटकेस कालच खरेदी करण्यात आली असणार आणि तीही काल संध्याकाळीच केली असावी असा माझा अंदाज आहे. अगोदर खून केला आहे आणि नंतर सुटकेस आणली असे घडलेले दिसत नाही. तसेच बलात्कारही झालेला नाही. त्या स्त्रीच्या अंगावरचे कपडे असतानाच तिचा खून करण्यात आला आहे असे डॉक्टरांच्या रिपोर्टवरून वाटते आहे. सर, मर्डरचं कारण अजूनही नीट समजत नाही. नाहीच समजत. अंगावर दागिने नाहीत, ते अर्थातच काढून घेण्यात आले आहेत. म्हणजे दागिन्यांसाठी खून असावा तर मग अंगावरचे सगळे कपडे काढून टाकण्याचं काय कारण असावं? बरं, तिला विवस्त्र तर केली आहे तर तो बलात्काराचा हेतू असावा हे लक्षात येतं, पण बलात्कार झालेला नाही असं डॉक्टर म्हणतात. मग या स्त्रीला विवस्त्र करण्यामागे काय प्रयोजन असावे? जयकर हळूहळू मुद्द्यावर येत होते. ते जाणून घेऊ इच्छित होते की जे प्रश्न आपल्या मनात आहेत तेच प्रश्न ते आपल्या सहकाऱ्यांच्याही मनात आहेत का? एक शक्यता नाकारता येत नव्हती, ती ही की कामत, कदम आणि कांबळे यांच्या मनात देखील काही प्रश्न असतील, परंतु खुद्द जयकर साहेब काय बोलतायत, ते कोणता विषय काढतायत हेही ते अजमावून पाहत असतील. यात नवीन ते काय नव्हते. जयकर काय किंवा त्यांचे सहकारी काय यापैकी कोणीच सर्वज्ञ नव्हते. परंतु एखाद्या महत्त्वाच्या तपासकामात तपास अधिकाऱ्यांमध्ये अशी जुगलबंदी चालतच असते. ठीक आहे, पुढे काय करायला हवं आणि कोणी करायला हवं, लाईन ऑफ ॲक्शन मी करून ठेवली आहे. पण ती सांगण्यापूर्वी माझ्या पुढे एक न सुटणारं महत्त्वाचा प्रश्न आहे, ती मी तुमच्या पुढे ठेवतो.
उद्या तुम्ही आणि कांबळे बलसाडला जाणार आहात. मी येणार नाही, पण आपल्यासमोर जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते अगोदर समजून घेऊया, म्हणजे तुमचे पुढचे काम सोपे होईल. आता जयकरांचे सहकारी सरसावून बसले. तसं पाहता या अशा truck murder cases detection crime ब्रांचला काही नव्या नव्हत्या, पण ही केस काहीशी अवघड होती. तशात साक्षात इन्स्पेक्टर जयकरांपुढे काही गुंतागुंतीचे प्रश्न उभे होते. जयकरांनी एकवार सर्वांकडे बघितले, नंतर सावकाशपणे खुर्चीत रेलून बसत सावकाश म्हणाले, खून चोरीसाठी झालेला नाही हे नक्की. आपण कल्पना करूया, चोरीसाठीच या चंदावरकरने हा खून केला असेल तर त्याला चोरीनंतर खून करण्याचं काय कारण असेल? कोणत्याही शस्त्राच्या धाकावर तो दागिने लुबाडू शकतो आणि दागिने घेऊन फरारी होऊ शकतो, पण मृत तरुणीच्या अंगावर एकही जखम नाही, वस्त्र नाही, गळा दाबून मृत तरुणीचे दागिने पळवावेत असंही होत नाही. अर्थात आणि समजा दागिन्यांसाठीच जर खून झाला असेल तर डेड बॉडी कुठेतरी नाहीशी करावी असं त्या अरुण चंदावरकरला का वाटलं असावं? त्याने चोरी केली, तिला मारले, तर तिला आपण मारलं आहे, तिचा मृतदेह पण नाहीसा करावा असं त्याला का वाटावं? शिवाय सुटकेस नवीन आहे, बलसाड मुंबई रिझर्वेशन झालेलं आहे, म्हणजे त्या स्त्रीला आपण मारावं हे त्या अरुण चंदावरकरने अगोदरच ठरवलेलं आहे आणि खून दागिने चोरण्यासाठीच झाला आहे. हा देखावा उभा करण्यासाठी त्याने दागिने चोरले आहेत. एरवी त्यांना नवीन सूटकेस आणण्याची आणि अगोदरच रिझर्वेशन करण्याचं कारण ते काय? जयकरांच्या सर्व सहकाऱ्यांनी संमतीदर्शक मान हलवली. याचाच अर्थ असा की जयकर पुन्हा शांतपणे म्हणाले, मृत तरुणीचा आणि या अरुण चंदावरकरचा कुठे ना कुठेतरी काहीतरी संबंध असला पाहिजे आणि ही मृत तरुणी जर गुजरातमधलीच असेल तर कामत तुम्हाला तिथे जास्त माहिती गुजरातमध्येच मिळेल. अर्थात जर मिसिंग कंप्लेंट रेकॉर्ड असेल तरच. येस सर, कामत म्हणाले. कांबळे हवालदारांनी देखील मान डोलावली. तसे जयकर जरा सरसरीत सावकाशपणे पुढे म्हणाले, आता माझ्यासमोर एकूण तीन चार प्रश्न महत्त्वाचे आहेत. तुम्ही सर्वांनी या प्रश्नांचा विचार करावा. एक तर अरुण चंदावरकरने हा खून केला आहे तर त्याला डेड बॉडी पार्सल करून मुंबईला आणण्याचे कारण काय? दोन, हा अरुण चंदावरकर गुजरात राज्यातीलच रहिवासी आहे का का मुंबईतला आहे? तीन, बॉम्बे सेंट्रलला टॅक्सीत बसून त्याने शिवाजी पार्कला टॅक्सी नेण्यास ड्रायव्हरला सांगितले आहे. आता हा अरुण चंदावरकर ज्या अर्थी शिवाजी पार्कला जाणार होता त्या अर्थी तो शिवाजी पार्कशी संबंधित आहे कुठेतरी, हे उघड आहे.
शिवाय सर, इतका वेळ शांत बसलेले सब इन्स्पेक्टर कदम म्हणाले, मला एक समजत नाही, त्या अरुण चंदावरकरने अमुक ठिकाणी जा आणि त्या घराची झडती घ्या असं तुम्हाला का फोन करावा? अगदी बरोबर, जयकर उत्साहाने म्हणाले. खरोखरच त्याला जर डेड बॉडी कुठेतरी टाकून द्यायची होती तर ती त्याने क्लोक रूममध्ये ठेवून दिली होती. ठेवून दिल्यानंतर त्याने सरळ निघून जायचे होते. खरं तर तो निघून गेलाही असता, पण वामनने त्याचे पाकिट मारले. टॅक्सीत बसता बसता त्याला ते समजले. तो टॅक्सीतून खाली उतरला. पुन्हा त्याने मागे शिपाई सांगतोय तरी पिक पॉकेटिंगची कंप्लेंट बॉम्बे सेंट्रलला दिलेली नाही, उलट मला फोन केलाय. माझ्यासमोर हा प्रश्न आहे, जर अरुण चंदावरकरला डेड बॉडी डिस्पोज करायची होती तर क्लोक रूममध्ये सुटकेस ठेवून त्याचा हेतू साध्य झाला होता, मग त्याने मला फोन का करावा? त्याच्याकडे आणखी पैसे होते तसा महमद हॉटेलवाला सांगतोय की, मग तो सरळ शिवाजी पार्कला का नाही गेला? शिवाय तो तुम्हाला असंही सांगतो की नाहीतरी नागपाडावाले तुम्हाला कळवणारच, ते मी तुम्हाला अगोदरच कळवतोय म्हणून. बरोबर, जयकर समाधानाने म्हणाले. आता सर्वांचेच विचारचक्र एका रुळावर येत होते. याचाच अर्थ की पोलीस प्रोसिजर त्याला माहिती आहे. अर्थात हे महत्त्वाचे नाही, ते काय टी व्ही सिरियल आणि मॅगझिनवरून समजते. क्षणभर थांबून जयकर पुढे म्हणाले, म्हणजे यातून एक अर्थ असा काढता येतो की बॉम्बे सेंट्रलला पाकिट मारल्याचे लक्षात आल्यानंतरही अरुण चंदावरकरने कंप्लेंट दिलेली नाही. उलट तो स्वतःच क्लोकरूम बाहेर कुठेतरी लपून बसला असावा. क्लोक रूमची रिसीट त्याच्या पाकिटात होती, म्हणजे कदाचित ज्याने पाकिट मारले आहे तो पाकिटातील रिसीट पाहून सुटकेस न्यायला येईल असं त्याने गृहीत धरलं असावं. आणि नेमकं तसंच घडलं. वामन सुटकेस न्यायला आला आणि हाच अरुण चंदावरकर त्याचा पाठलाग करीत बेलासिस रोडवर त्याच्या घरापर्यंत गेलाय आणि तिथल्या गुलशन रेस्टॉरंटमधून त्याने आपल्याला दोनदा फोन केलाय. बरोबर, कांबळे हवालदार म्हणाले. पाकिटात बरेच पैसे आहेत, म्हणजे त्या सुटकेसमध्येही बरेच पैसे असावेत असं समजून वामनने बॅग उचलली आहे. त्याला काय माहिती बॅगेत नेमकं काय ते. बरं, त्याने फोन केला आहे तो माझ्या डायरेक्ट नंबरवर. गुलशन रेस्टॉरंटमध्ये महमदबाईकडे टेलिफोन डिरेक्टरी मागितलेली नाही. याचाच अर्थ असा की अरुण चंदावरकरला माझा डायरेक्ट नंबर माहिती आहे. प्रश्न मगाचाच पुन्हा इथे उपस्थित होतोय की त्याने मला का फोन करावा? आता जयकरांचे साथीदार जरा गंभीरपणे विचार करू लागले. वातावरण आपल्या मनासारखं निर्माण झाले पाहून जयकर खुश झाले. ते पुढे म्हणाले, मला असं वाटतं, अर्थात कदाचित ते मला वाटते ते चुकीचं असू शकतंय, पण हा अरुण चंदावरकर मुंबईचा असू शकतो. हा, कामत चटकन म्हणाले. हे तुम्ही कोणत्या बॅकग्राऊंडवर म्हणताय सर?
हे बघा कामत, तुम्ही जरा नीट विचार करा. हे प्रकरण काही सोपं नाही. या स्त्रीचा खून करून तिचं प्रेत कुठंतरी टाकून द्यावं तर ते कुठेही टाकता येणं शक्य आहे. मी म्हणतो सुटकेस फ्लाईंग राणीमध्ये चढवून अरुण चंदावरकर निघूनही जाऊ शकत होता. त्यानं डेड बॉडी बरोबर स्वतः प्रवास केला आहे. तो मुंबईपर्यंत आलाच कशाला? माझं डोकं एका प्रश्नानं सटकतंय. या अरुण चंदावरकरकडे एकच सुटकेस कशी? तो बाहेर गावाहून आलाय, त्याच्याकडे त्याच्या सामानाची एखादी सुटकेस ब्रीफकेस असायला हवी की नको? का तो फक्त डेड बॉडी घेऊनच आला? साहेब, तो पुन्हा जाणार असेल, कांबळे काहीसे गोंधळून म्हणाले. पण पुन्हा जायचंच असेल तर आलाच कशाला? बॉम्बे सेंट्रलच्या क्लोकरूममध्ये सुटकेस ठेवण्यासाठी तो आलाय. याच अनुषंगाने एकूण दोन निष्कर्ष काढता येतात. एक म्हणजे हा अरुण चंदावरकर या मृतबाईला बरोबर घेऊन बलसाडला गेला आहे. तिथं त्याने हिचा खून करून बॉडी इथे आणली आणि इथून तो आपल्या घरी निघून जाणार आहे. आणि दुसरी निष्कर्ष म्हणजे ही स्त्री बलसाडमधली असू शकते. हो सर, तसंही असू शकेल. म्हणजे हा इथून एकटाच गेला आहे आणि म्हणूनच त्याच्याकडे काही सामान नाही. मुंबई बलसाड हे जेमतेम साडेतीन चार तासाचं अंतर. आता हेही स्पष्ट होतंय की साधारणपणे असे प्रकार एखाद्या हॉटेलातील बंद खोलीत होतात. कामत, तुम्ही आणि कांबळे हवालदार उद्या सकाळी बलसाडला जा. तिथं तुम्हाला काही ना काहीतरी वस्तू मिळेलच. सकाळी तुम्हाला बलसाडसाठी भरपूर गाड्या जाणाऱ्या, किंवा आपली गाडी घेऊन जा. Yes sir. आणि मग बलसाडला गेल्यानंतर तिथं कुठे कुठे कसा तपास करायचा याबाबत जयकर कामतांना मार्गदर्शन करू लागले. तेवढ्यात पोलीस फोटोग्राफरने फोटोंच्या प्रती टेबलवर आणून दिल्या. तो निघून गेला. रात्री अकराच्या सुमारास कामत आणि कांबळे ऑफिसातून बाहेर पडले. आता दुसऱ्या दिवशी पहाटे कामत कांबळेंना आणि आणखी एका शिपाईला बरोबर घेऊन पुढील तपासासाठी बलसाडला जाणार होते. जयकरही आता त्यांच्या घरी जाण्याची तयारी करू लागले. त्यांनी पुन्हा एकदा ती रिकामी सुटकेस उघडून बघितली. पुढच्या दोन तीन मिनिटातच जयकरांनी ऑफिस सोडले आणि ते स्टेशन वॅगनमध्ये येऊन बसले. आता त्यांची गाडी त्यांच्या घराच्या ऐवजी जे जे हॉस्पिटलच्या रोखाने धुवू लागली. जयकर जे जेमध्ये शिरले. त्यांचा ड्रायव्हर बाहेर गाडीतच बसला होता. जयकर एकटेच होते. ते जे जेत एका महत्त्वाच्या कामासाठी आले होते. ते काम आटपून साधारण वीस मिनिटांनी ते बाहेर पडले आणि काहीशा गंभीर मुद्रेनेच गाडीत बसले. आता ते आपल्या घराच्या रोखाने निघाले. जयकर जे जेत का आले होते? तिथे त्यांचे कसले महत्त्वाचे काम होते? ते गंभीर का झाले होते? या प्रश्नांची उत्तरे आत्ताच न मिळता आपल्याला पुढे मिळतील.